चला, आईने असली भारी आमटी केली आहे का नाही की मला आई धुनत होतं तर वास आला.
होय.
मी ती सगळं सोडलं ना, आधी व्हिडिओ दाखवायला आली हो का. मस्त अशा आईच्या मसाल्याचं कांदा बिंदा घालून आई मसाला बनवते, त्याची आमटी चालली करायची. मस्तपैकी चालली आमटी करायची हो का. इकडं पुरण वाटून घेतले आम्ही, इकडे येळवणी, इकडं कणिक मळून घेतली आणि थोडेसेच पोळ्या करायच्या आता, कारण की पीठच नाही. होय, खरं आहे का नाही?
अरे दळतेल की आपा आल्या काय
आले आपा गेलेत गावात, सिलेंडर पण संपलाय, सिलेंडर आणायला गेलेत.
आता नेहमी पुरत्या झाल्या, गरम गरम बाद झाल्या की का एकदाच सगळ्या खायची.
मग काय नाही, उलट बरं आहे गरम गरम भात पण मी थोडासाच केलाय. भात, आमटी, पोळ्या, निवद <coughs> सगळं करायचं. तर चाललंय मस्त खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, गावरान मस्तपैकी होय सगळं टाकून हो का कसा मसाला छान परतून घेतात.
हं.
लय भारी आमटी करतात. दुसरं काही नसतं आमटीला आमच्या, टोमॅटोची गिरवी नाही, काय नाही, काय नाही, अद्रक लसूण नाही, टोमॅटोची गिरवी नाही, काय नाही. तुम्हाला दगडी आमटी येते का कराय?
नाही.
कोण कोण काय करतं, दगडा दगडाची फोडणी देतं ना.
दगडाची फोडणी त्यांनी काय चव लागायची का नुसतं दगडाच्या फोडणी?
हा, दगडाची फोड दगडाची फोडणी म्हणजे दगड तापवायचा, त्याच्यावर पळी ठेवायची दगडावर, आणि ते पळी गरम झाली की ते तेल ओतून लसूण हे टाकायचा आणि ते अख्खा दगड त्या आमटीत टाकायचा. माहिती का तुम्हाला?
नाही.
नाशिक कडल्या साईडला करतात, पण तो दगड पण स्वच्छ असतो बरं का, असा कुठला पण उचललेला नसतो. आपण बनवून कसा घेतो त्या ह्याचा पाटा वरवटा त्या टाईपमध्ये असतो ते. चांगली लागते ती पण आमटी. तर असू दे,
याचं सारं डाळीचं लय घट
गाळ मस्तपैकी उलट बरी ना, लई मोठी करा मीठ वगैरे टाकून. मला खूप म्हणजे खूप कढई भरून उद्या पण खायची, भात आमटी खायला बरं वाटतं.
लय किती करून हा
आता ही मस्त ह्याला तरी येणार छानपैकी. बाजाराला तर छान हलवून मस्त उकळी फोडून घ्यायची. तोपर्यंत मी कपडे वाळायला टाकते, कपडे वाळायचे राहिल्यात, मग पोळ्या करायच्या मस्त. चला तर झाल्या. मी म्हणलं एवढंच पीठ आहे, पण पोळ्या किती झाल्या आहे
पुन्हा मग
हो का, कशा झाल्यात मस्तपैकी पोळ्या छान अशा. तर बारा पोळ्या झाल्या तेवढ्या एवढ्याशा कणकीच्या बारा पोळ्या. आईला लय म्हणजे लय पातळ लेअर लागतो, पुरण जास्त पाहिजे आणि वरचा पोळीच्या खालचा कवर पातळ पाहिजे. अशी पोळी बनवतात आई, सारखं उलटून पलटून बनवायची. तर झालं, एवढी पोळी बनवली, झालं स्वयंपाक. आणि आमटी तर एवढी भारी झाली का नाही, मला तर निवड दाखवायच्या आधी जीव वाटते, इतकी भारी आमटी झाली, लय म्हणजे लय भारी.
हं जेवायला ना.
आता निवड दाखवायचा अगोदर देवाला आणि मग नंतर ना जेवणार आम्ही सगळेजण मस्तपैकी जेवण करणार. कोणी कोणी पोळ्या केल्या आज सांगा. आम्ही मस्तपैकी कस काय तुमच्या मनात आलं पोळ्या करायच्या? क- दरवेळेस करतोच आम्ही हे.
सणाला नको होय.
पंचमी, संक्रांत, वटपौर्णिमा ही सगळ्याला करतो. आणि जर एखाद्या वेळेस नाही ना करणं झालं तरी मग दूध खीर, चपाती, पिवळा बटाटा, पुरी, असं काहीतरी वेगळं काहीतरी गोड पण करतो सणाला. आता ह्यावेळेस केल्या छान अशा पोळ्या, आमटी, मस्तपैकी भात आणि भजी कुरडई. ही कोणी खात नाही, पण थोडं दोन तीन तळून देवापुरतं निवद दाखवू आम्ही. तर असू द्या, म्हणलं काढा मस्तपैकी व्हिडिओ. पोळ्या पण कशा होत्यात काय नाही, कधी कधी बिघडतात बरं का पोळ्या, कधी कधी चांगल्या होत्यात. आज झाल्यात चांगल्या होय, मस्त झाल्यात पोळ्या.
हम्म.
आणि नवीन सिस्टीम आहे इकडं, तेल लावायची, पोळी भाजायची.
तुमच्याकडे नाहीत लावत होय.
त्या आम्ही उलताना तेल लावतो, इकडं असं फुलपात्र्याला तेल लावायचं, म्हणजे जे त्याच्या तिकडली पद्धत. आणि असं सगळीकडे फिरवायचं, मग काय होतं कुठं कुठं लागत नाही, सगळीकडे लागतं. आमच्या इकडं उलताण्याला लावतात, पण मी पण मम्मीला सांगितलंय असं लावल्यावर सगळीकडे लागतं, ती पण लावते. कसं माहीत झालं की होऊन जातं. आणि पोळी फुगली ना अशी की तेलच लावायला येत नाही, म्हणून मला वाटतं पोळी नाही फुगून, आई म्हणतात फुगा होय.
हम्म.
पोळी फुगलेली चांगली असते मस्तपैकी. कोणाकोणाच्या पोळ्या फुगत्यात मला कमेंट करून सांगा. आणि ही आमच्या आईची पोळी बघा कशी फुगली तर. चाललंय भाजायचं. शुभ्रा पण आहे, शुभ्राला तिकडं लांब बसवलंय. झाली भाजली, आतली बाजू थोडीशी राहिली. दुमडं आपण ही तरी एवढे फुगले. आणि अशा पोळ्या ठेवायच्या मस्तपैकी. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि या मस्तपैकी आज जेवण करायला पुरणपोळी, आमटी, भात, भजी, कुरडई सगळं जेवण करायला.